शिरोळ तालुकास्तरीय क्रीडा समिती बैठक संपन्न. ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे क्रीडानगरी दत्तवाड येथे क्रीडा स्पर्धा. जिल्हा परिषद कोल्हापूर आणि पंचायत समिती शिरोळ आयोजित अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धा दिनांक एक ते तीन जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर केंद्रीय कन्याशाळा दत्तवाड येथे तालुकास्तरीय स्पर्धा संपन्न होणार आहेत. त्यासाठी स्पर्धेसाठीचे नियोजन, मैदान व इतर आवश्यक सोयीसुविधा बाबत चर्चा करण्यात आली. गट शिक्षण अधिकारी सौ भारती कोळी, क्रीडा विभाग प्रमुख एन व्ही पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, बीट विस्तार अधिकारी अनिल ओमासे यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा तीन दिवसात संपन्न होणार आहेत.
बुधवारी दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लहान गट सांघिक खो खो कबड्डी, मोठा गट वैयक्तिक कुस्ती चाळीस पंचेचाळीस पन्नास किलोग्रॅम, लांब उडी व उंच उडी. गुरुवारी दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस लहान गट वैयक्तिक पन्नास व शंभर मीटर धावणे, लांब उडी व उंच उडी, मोठा गट रिले चार बाय शंभर मीटर, मोठा गट वैयक्तिक शंभर दोनशे चारशे सहाशे मीटर धावणे, थाळीफेक व गोळाफेक. शुक्रवारी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोठा गट सांघिक स्पर्धा खो खो कबड्डी, तर लहान गट कुस्ती पंचवीस तीस पस्तीस किलोग्रॅम संपन्न होणार आहे. स्पर्धेच्या तीनही दिवशी सर्व स्पर्धक व संघांनी स्पर्धेच्या ठिकाणी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा संयोजनासाठीच्या बैठकीसाठी शिक्षण विस्तार अधिकारी एन व्ही पाटील, दत्तप्रमुख दत्तात्रय जाधवर, संजय निकम, यशवंत पेठे, क्रीडा समितीचे भालचंद्र खोत, दीपक पाटील, संतोष जुगळे, फारुख फकीर, रघुनाथ देमोरे, प्रीतम गवंडी, तयाप्पा हाके, महम्मद हनीफ मुल्ला, सातप्पा नेजे, नागनाथ आडसुळे, राजेंद्र कोरे, श्रीकांत बहिर, सुनील शिरसाट, चंद्रकांत कोरे यांच्यासह केंद्र समन्वयक सुभाष कुरुंदवाडे, केंद्र शाळा मुख्याध्यापक कुमार सिदनाळे, सुभाष तराळ, दत्तात्रय कमते, रवींद्र सिदनाळे, शिवाजी ठोंबरे, अशोक कोळी, सहदेव माळी, सतीश गुळगुडे, गुंडा परीट उपस्थित होते. स्वागत दिलीप शिरढोणे यांनी केलं, तर आभार केंद्र प्रमुख संजय निकम यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.